15 जानेवारी ते 14 फेब्रुवारीपर्यंत राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येत आहे. या अंतर्गत शहरातील सिडको वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक राजेश मयेकर यांनी शहरातील रिक्षा चालक तसेच ST बस चालक आणि स्मार्ट सिटी बस चालकांना वाहने सावकाश चालवण्याबाबत मार्गदर्शन केले. तसेच सावधानीने वाहन चालवण्याची शपथ देखील दिली.
दिनांक 15 जानेवारी 2024 ते 14 फेब्रुवारी 2024पर्यंत एक महिनाभर राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान सुरू आहे. त्या राष्ट्रीय सुरक्षा अभियानामध्ये आम्ही जनजागृती करीत आहोत. फॉर एक्झाम्पल, आम्ही प्रत्येक कॉर्नरला रिक्षा चालकांना आज TV centre येथे सकाळी 11 ते 11:30 दरम्यान त्यांना रिक्षा चालकांना त्याचं वाहतुकीचे नियम समजावून सांगितले. कृपया कोणी फ्रंट सीट वाहन करू नये, विदाऊट युनिफॉर्म रिक्षा चालवू नये, अन्यथा आपल्यावरती डबल टिबल फाईन म्हणजे 1500 फाईन पडतो तो 8 दिवसात न भरल्यामुळे. कृपया वाहतुकीचे नियम पाळा आणि अपघात टाळा याबाबत त्यांना मार्गदर्शन केलं. आणि त्याचनुसार आता आम्ही राज्य परिवहन महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ छत्रपती संभाजीनगर येथील कार्यालयात वाहन चालकांना त्या काय चुका करतात त्याबाबत सांगितलं. म्हणजे वाहन चालवताना कोणी इगो ठेवू नये, कोणाला ओव्हरटेक करताना तुम्ही सिग्नल द्यावं, लेफ्ट टर्न घ्यावं, टू व्हीलर आपल्याबरोबर एखादा ओव्हरटेक करून करत असेल तर तुम्ही लक्ष द्या, त्याला हॉर्न द्या. कधी कधी आपण कामाच्या ओघात न बघत नाही, पण टू व्हीलर धडकला जातो, त्याला कारणीभूत आपणच ठरतो. टू व्हीलरची चूक असेल तरी पण फोर व्हीलरला ज्या मोठ्या गाडींवरतीच गुन्हा दाखल केला जातो. तरी आपणच आपली काळजी घ्यावी आणि वाहन टाळण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावे, सहकार्य करावे. त्याचप्रमाणे स्मार्ट सिटीचे वाहन चालक, वाहक, मॅनेजर यांच्या कार्यकर्मचाऱ्यांना देखील आज आम्ही सूचना दिल्या की राष्ट्रीय सुरक्षा अभियान आहे, त्यामध्ये आम्ही जनजागृतीला आलो आहोत. वाहतुकीचे नियम पाळा, कृपया डोकं शांत ठेवा ड्रायव्हिंग करताना, घरचा राग आपल्यामुळे कोणाचा अपघात होऊ नये हे टाळा, याबाबत सांगितलं त्यांना. नियम पाळा, तुम्ही ओव्हरटेक करताना हात द्या, लेफ्ट साईड टर्न घेताना हात द्या, अचानक गाडी लेफ्ट टर्न घेऊ नका जेणेकरून अपघात होईल. जास्तीत जास्त अपघात होऊ नये याची काळजी घेण्याबाबत त्यांना दक्षता समज देण्यात आली. बस अजून बरेच आमचा 14 दिवसा 26 तारखेपासून आम्ही शाळा कॉलेजेसमध्ये त्या अपघाताची कारणे, अपघात कशामध्ये याबाबत व्हिडिओ क्लिप दाखवून त्यांना देखील वाहतुकीच्या नियमाबाबत जनजागृती करणार आहोत.